येथे या ताईंकडे आपण आलो आहोत आज. तर त्यांना आपण तीन महिन्यापूर्वी रिया रियांश अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर दिले होते. तर त्यांना काय रिझल्ट आला, आपण त्यांच्या अमृतवाणीतून ऐकू. तुमचं नाव सांगा ताई.
नमस्कार, मी अश्विनी शिवाजी ढोबळे. मला P C O Dचा प्रॉब्लेम होता दोन हजार अकरापासून.
हं.
तेव्हापासून मी बरेचसे हॉस्पिटल हॉस्पिटल केले आणि मला जवळजवळ नऊ ते दहा लाख रुपये खर्च केला आहे, तरी मला कुठलाच रिझल्ट आला नव्हता. त्यानंतर माझे रिलेटिव्ह ढोबळे सर, त्यांच्याकडून मी अं, रियांश अमृत ज्यूस घेतलं. त्यानंतर मला बराचसा फरक झाला आणि माझ्या हातापायाला पण मुंग्या येत होत्या आणि अं, मला पित्ताचा पण प्रॉब्लेम होता. माझा पित्ताचा प्रॉब्लेम आणि हातापायाच्या मुंग्या पूर्णपणे क्लिअर झाल्या आहेत. अं, त्यानंतर अं, मला फरक झाल्याच्या नंतर मी पण रियांश अमृत ज्यूस या कंपनीला जॉईन झाले आहे.
तर तुम्हाला आता किती टक्के रिझल्ट वाटतो?
मला आता पन्नास टक्के रिझल्ट आहे. पन्नास टक्के रिझल्ट आला आहे मला या रियांश अमृतने. जर तुम्हाला पण घ्यायचं, तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पण रियांश अमृत.